केंद्र संचालक की ज्यांच्या मार्गदर्शनाखाली गेले 5 दिवस हे प्रशिक्षण व्यवस्थित सुरू झालेलं आहे. आहे ते केंद्र संचालक माननीय श्री PM Pawar sir, केंद्र प्रमुख ढोरोशी यांचं या ठिकाणी आपण श्रीफळ, फूल आणि एक भेटवस्तू देऊन श्री कदम सर यांना मी विनंती करतो की त्यांना या ठिकाणी भेटवस्तू प्रदान करावी. यानंतर आपले जे सुलभक आहेत सौ कविता सतीश कुंभार यांचं या ठिकाणी सोनशी मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी फूल आणि भेटवस्तू आणि मानस प्रतीक श्रीफळ देऊन त्यांचा या ठिकाणी ऋण व्यक्त करावं. यानंतर ज्यांनी वर्ग वेळोवेळी खेळून ठेवायचं काम केलं, कारण का विद्यार्थी जसं प्रकार असते तसं आम्हाला सुद्धा काय करायचं जरा थोडंसं कसं तर विद्यार्थी म्हणून आम्ही त्या ठिकाणी कसं थोडंसं आम्हाला इकडे बाहेर करायची संधी मिळते असं मी म्हणेन. कारण इथं असताना जबाबदारी जास्त असते, पण इथे गेल्यानंतर थोडीशी आम्हाला थोडं बरं वाटतं की कुठेतरी आपण मी थोडंसं हात बाहेर करावं, बाहेर करावं, पण अशा उठून करावी, आपण सब गप्पा मारावं. पण अशा वेळी पण कोणतरी सांगायला लागते, अरे बाळांनो इकडे लक्ष द्या, चेहरे बदल करणारे आणि हसतमुख हॅपी थॉट्स हा जे मार्ग अवलंबत असताना आपल्याला सुद्धा नेहमी हॅपी ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. असे हे श्री अंकुश परशुराम जाधव यांचं या ठिकाणी श्री काटे सर यांना विनंती करतो की त्यांना श्रीफळ, पुष्प आणि भेटवस्तू देऊन त्याच्या या ठिकाणी ऋण व्यक्त करावं. यानंतर दुसरे सुलभ, तसं तर प्राथमिक आणि माध्यमिक तर सांगायचं पूर्वी दरी जास्त मोठी होती सर, कारण प्राथमिक म्हणजे की थोडंसं खालीच असं होतं, पण माध्यमिक म्हणजे की पुढं, म्हणजे प्राथमिकला पण आता मी म्हणेन दर्जा दरी दरी आता संपुष्टात आलेली आहे. म्हणजे प्रशिक्षण असेल किंवा जे शासनाच्या वेगवेगळ्या समग्र शिक्षा असेल, आणखी काय असेल, शाळा सिद्धी असेल, वेगवेगळे उपक्रम असतील, त्या प्रसंगानुसार माध्यमिक आणि प्राथमिक ही दरी मी म्हणजे आता संपलेलीच आहे. आणि त्यामुळं सुद्धा आता हळूहळू या प्रशिक्षणार्थीमध्ये किंवा सुलभागामध्ये सुद्धा जसे प्रशिक्षणार्थी हायस्कूलचे आहेत तसे सुद्धा सुलभाग सुद्धा आपल्याला येणारे माध्यमिकचे सुद्धा शिक्षक आहेत. आणि त्यामुळे आम्हाला सुद्धा बरं वाटतं की आता आमच्यासोबत किंवा आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि खूप आनंद होतो. त्याप्रमाणे या ठिकाणी दुसरे सुलभक जे आहेत राजाराम वसंत पाटील यांचं या ठिकाणी श्री विलास भोये सर यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी त्यांचं पुष्प भेटवस्तू श्रीफळ देऊन ऋण व्यक्त करावे.
जावा सर.
विलास भोये सर हे नवीन शिक्षकांमधून या ठिकाणी आहेत, पण त्यांचं कौतुक करण्यासारखा असा विषय आहे की त्यांनी कृती संशोधन बघा एकदम अचूक आणि एकदम जबरदस्त असा अभ्यास पूर्ण केलेला आहे. त्याशिवाय बऱ्याच ऍक्टिव्हिटीजमध्ये त्यांचा खूप चांगल्या पद्धतीने सहभाग असतो, उत्साह असतो आणि कोणताही कार्यक्रमाचा किंवा कामाचा भाग असू दे कधीही टाळणार नाही. तर अशा संदर्भातून मुद्दाम त्यांचं या ठिकाणी कामाचा उल्लेख मी केलेला आहे.
यानंतर दुसरे आहेत ते सविता मारुती देशमुख या सुद्धा म्हणजे मी पहिल्यांदाच या ठिकाणी सुलभ म्हणून काम करते आहे, परंतु पहिला दिवस केला तर तुम्ही एकदम आमच्यात मिळून गेलेला आहे, मिसळून गेलेला आहात आणि तुम्ही बी म्हणजे तुमची भीती सुद्धा दूर झालेली आहे आणि आम्हाला सुद्धा तुम्ही आमच्यातले एक आहात असं वाटून गेलं.
म्हणजे पुढं काम करावं.
आणि अशीच संधी मी म्हणेन माध्यमिकच्या मिळावी आणि आम्हाला बी तुमच्याकडनं ज्ञान मिळावं असे या ठिकाणी मी विनंती करेन. तर आपले जे सुलभक आहेत सविता मारुती देशमुख यांचं या ठिकाणी कविता गावित मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी पुष्प आणि भेटवस्तू देऊन त्यांचं या ठिकाणी व्यक्त करावे. जुन्या नावाचा संगम या ठिकाणी आपण थोडंसं आपण घेत आहोत. आणि खरं सांगायचं तर कुठलीही गोष्ट जर आपल्याला पूर्णत्वास न्यायची म्हणली की त्याला वेळ द्यावा लागतो, स्थान महत्त्वाचं असतं आणखी ठिकाण असलं पाहिजे आहे त्या ठिकाणी.
सर खाली बस सर.
आणि हे जे ठिकाण होतं ते देण्याचं किंवा या ठिकाणी पाणी असू दे, लाईट असू दे, फॅन असू दे, आपली जी सुविधा आहे सगळी करण्याचं काम या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री विलास जाधव सर यांनी केलं.
सर खाली बस, खाली बस. उभं राहणं अवघडणार.
कारण का त्यांनी दिलं तरच आम्ही देणार ना, त्यांनी होकार दिला म्हणून आम्हाला याला संधी मिळाली नाही.
म्हणून आम्ही चाफळचे या ठिकाणी आलेलो आहोत. आणि खरोखरच त्यांनी आपल्याला 5 दिवस कुठलीही अडचण येऊन दिलेली नाही. आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्वांच्या वतीनं श्री माननीय श्री विजय जाधव सर, मुख्याध्यापक तारळे मुले यांच्या ठिकाणी श्री मोहिते सर यांच्या हस्ते श्रीफळ देऊन आणि एक भेटवस्तू देऊन यांच्या ठिकाणी त्यांचा आभार मानत आहोत.
मोती सर जावा, मोती सर जावा, कडाडून भेटा.
या ठिकाणी खरं तर तुमची सेवा करण्याची संधी मिळाली आणि आणखी दुसरं असं झालं की माझी साऊंड सिस्टीम बिघडलेली होती, मी दुरुस्त केली, परंतु तो साऊंड जो आहे तो इकोच आहे, ओरिजिनल इको, त्यामुळे इको बंद होत नाही. आता तो इको बंद मी करणार आहे, वेळ संपली.
पण सर, तुम्ही प्रत्येक वेळेला आलाय तिथं, एवढ्या वेळा 4-5 वेळा वर खाली यायचं म्हणजे सोपं आहे तिथं.
यानंतर आता असं आपल्यासोबतच मुख्याध्यापक सर आहेत या ठिकाणी प्राथमिक माध्यमिक, कारण आपण आता प्राथमिकच्या पण मुख्याध्यापक हे पद काही ठिकाणी ते पद तिथं क्वचितच राहिलेले आहेत, नाहीतर सगळेच मुख्याध्यापक आता खऱ्या अर्थाने आहेत. कारण ती जबाबदारी स्वीकारणारा तो मुख्याध्यापक, म्हणजे शिक्षक बी तोच, प्राथमिक स्तराला क्लार्क बी तोच आणि मुख्याध्यापक सुद्धा तोच. त्याच पद्धतीनं माध्यमिकच्या या ठिकाणी प्राचार्य सुद्धा इथं उपलब्ध आहेत, मुख्याध्यापक सुद्धा उपलब्ध आहेत, या ठिकाणी प्रशिक्षणार्थी म्हणून आलेले आहेत. तर एक प्रातिनिधिक स्वरूपाचे म्हणून आपण या ठिकाणी श्री समर्थ विद्या मंदिर चाफळचे प्राचार्य की आता ज्यांचं खरं सांगायचं तर चाफळा गाव माझं चाफळा, चाफळाचा संबंध येतो त्याच कारण मी त्या विद्यालयाचा विद्यार्थी आहे, तिथं माझं कायमकालीन शिक्षण झालेलं आहे. आणि समर्थ विद्या मंदिर चाफळ तिथले विद्यार्थी हे समर्थपणे घडतात, समर्थ होतात जीवन जगण्यासाठी. कारण आम्ही जे सगळे आहोत, बाबर मॅडम असतील, आम्ही आणि चाफळचे आहेत, ते समर्थ आहोत, कारण त्या विद्यालयामध्ये आम्ही घडलेलो आहोत. असे ह्या विद्यालयाचे प्राचार्य आणि ते अतिशय नम्र आहेत. कारण आता आम्ही लहान असलो कोणी जर आम्ही बघतो, पालक असू दे, कोणी आमचे शिक्षक लहान असू दे, तरी सुद्धा नमस्कार करता हा अतिशय आदरयुक्त. म्हणजे त्यांच्याकडे घेण्यासारखं आहे की पद किती मोठं आहे त्यापेक्षा व्यक्तीचं व्यक्तिमत्व किती मोठं आहे, गुण किती मोठं आहे, हे खरं वाखाणण्याजोगं असतं. यामुळं आपण या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात मुख्याध्यापक म्हणून श्री काळबागे सर, प्राचार्य चाफळ हायस्कूल या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी आपण सर्वांच्या वतीनं विनंती करत आहोत. मी सुहास जाधव सर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यावे.
माध्यमिकचे सर्व मुख्याध्यापक आणि त्यांच्या वतीने या ठिकाणी काळभोर सरांना प्रातिनिधिक स्वरूपात हे देण्यात येत आहे.
हा शाबास. हा, प्रश्नच नाही.
त्यानंतर यासोबतच माध्यमिकचे मुख्याध्यापक प्रतिनिधी स्वरूपात झालं, त्याचबरोबर प्राथमिकचे मुख्याध्यापक या स्वरूपात महिलांमधून आणि आमच्या सापळ भागामध्ये ज्या निरोधपणे काम करतात, ज्यांनी अगदी माझगावसारखी शाळा, कारण तारळे माझगाव म्हणजे थोडंसं त्या ठिकाणी काम करायला किंवा शाळा तिथे घ्यायला नाही म्हणतात. मोठी शाळा असेल, मोठी काम असेल, लोकसंख्या जास्त असेल, लोक जागरूक असतात, अशा ठिकाणी काम करणं सोपं नसतं. वेळेत अतिशय बंधन असतं, पुरुषी सुद्धा खूप चालत नाही आणि अशा ठिकाणी काम करायचं म्हणजे की आपलं धाडस तेवढंच लागतं. अशा विरुद्धपणे पण आता सध्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जागेवाडी या ठिकाणी मुख्याध्यापिका म्हणून काम करत असणारे, सर्व सापळा भागात त्यांना अतिशय आदराने व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जात असे मोहिते मॅडम एक प्राथमिक स्वरूपाच्या मुख्याध्यापिका म्हणून आपण सर्वांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन काशीद मॅडम यांना विनंती करतो की त्यांचं या ठिकाणी श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आभार.
सर्व प्राथमिक मुख्याध्यापकांच्या वतीनं या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून मोहिते मॅडम या ठिकाणी हा सन्मान स्वीकारतील.
गीत खूप छान हावभावयुक्त म्हटलं, आनंददायी गीत, <laughs> कृतीयुक्त. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
मी व्यासपीठावरील सर्व आदरणीयांना विनंती करतो की त्यांनी आपण आपल्या मान्यवर या ठिकाणी
सत्कार समारंभ चालू होता.
मुख्याध्यापक असतील, प्राचार्य असतील, यांचं सुद्धा या ठिकाणी शाब्दिक सुमनानं स्वागत मी करतो आणि या ठिकाणी मनपूर्वक आभारही व्यक्त करतो.
शिक्षक अधिकारी करे.
आपण सर्व केवळ प्राथमिक मुख्याध्यापक नाही किंवा प्राचार्य नव्हे माध्यमिक, तर आपण सर्व शिक्षक, उपशिक्षक असतील, पदवीधर असतील, प्रशिक्षणार्थी म्हणून आपण 5 दिवस या ठिकाणी उपस्थित आहात, ज्ञान ग्रहण केलेलं आहे.
तुमच्या सर बनसोडे सर तहसीलदार आहे.